आजो भाया सेवा भाया
सोबत
सोबते म जगदंबे माया, सोबते म जगदंबे माया.
माया आजूबाया आजूबाया सोबते मा जगदंबे माया, सोबते माझी माया.
आजो भाया आजो भाया सेवा भाया
सोबते माझी माया, सोबते माझी माया, सोबते माझी माया.
आचरण पटने ती देवी आई
वा भाई वा वा.
छोई बेनेन सोबत लाई.
पटळे ती देवी आई सोई बदेना सोबत नाही.
आ काल कुंडे स्नान कोणान मैलारी गोळी बनाई माया सेवा भाया.
माया सोबते माझी माया, सोबते माझी माया, आ सोबते माझी माया.
पटने ती देवी आई
वा भाई वा वा वा.
हा छोई बेनेन सोबत लाई.
पटळे ती देवी आई सोई बेनेना सोबत लाई.
काल कुंडे स्नान करन मलारी गोळी बनाई माया सेवा भाया.
देवा माया सोबते माया दी माया, सोबते माया दी माया, आ सोबते माया दी माया.
हो हो हो. अब भजन केरे सरू
वा वा.
मरे नंतर भजन लागच भजन.
हा.
सीताराम बापुरो देवाज्ञा वेगे आणि हे नामेरो दान
वा वा. हा. वा वा.
नामेरो दान में गाळी देतो जमच काही, कजा करतो जमच काही कोणी?
हा जमेनी. हा.
नामेरो दान म्हणजे भजनेरो भजन आणि हो भजनेरो नाम वो जीवेन पावन वर सरू भजन.
दान. हा. हा. भजन.
कधी कधी मुकाबलाच काढ मेरे लोक तेरवी प पाचवी पर आणि वर संदर्भ काही बोलेर चरी पण वो जीवे प कतराक लाभ हो.
हा. हा.
एमाई पच ज्ञानेश्वरी कथा सार चालीची आहे.
वा वा.
एमाई स्वर्गलेली संत सेवाभायार जीवनेर इतिहास वर्णन वेईचे आहे.
वा वा.
हे सेवा तर जीवने माई वो नामेरो जत्रा दान तयार वच वो जीवन पावन वच जीवन पावन
हो.
वज
सेवा भाया
माया सोबते माया दी माया सोबते माया दी माया आ सोबते माया दी माया.
ए गंगा भर नाडी पाणी जारो नामे मी ताकद ध्यान रखाडो.
वा वा. हा.
गंगा भरताणी पाणी जारो बाबालाल जग नमन हाक मारो
पाणी जारो
वा वा.
जगदंबान हाक मारो. ए धोळी धोळी गावडी बाबुरी कोल गो मारी तू
वा वा.
सेवा माया सेवा माया माया दी माया सोबते माया दी माया हा सोबते माया दी माया.
माया. ए पारी छोरी रो आ पारी छोरीन दिनो वरदान वेदडो दान दिनो बाईन वेद
पारी चोरी रो दिनो वरदान
वेदडो दान
दिनो वरदान.
तन मने दी हात जोडन हाक मारा दोन सेवा
सेवा भाया सेवा भाया सोबते मादी माया, सोबते मादी माया, हा सोबते मादी माया।
हे बापू सीताराम चलगो छोडन बेर बेटारो नातो तोडन बापू सीताराम
चल गोडन बेटी बेटारो नातो तोडना।
तारे नामे दी मारू थुगारी आजो रे आजो भाया
देवा माया देवा माया सोबते मादी माया, सोबते मादी माया, हा सोबते मादी माया।
हो अब ही दान जर आपण चार छ महिना न करा करन के तो दान तयार वच काय हो?
वे नि वे.
जीवेन तेरा दने तेरा दने ताणू दान दान पिंड तेरा दान पिंड आपण एकच पिंड दान करायचा पण तेरा दनेरो दान पिंड करणो लागच तेरा दन असो.
हा. वा वा. हा. हा.
अभी एगो भजन अब काही काही तरी अब विशेष सर्व कला कवित पकडणो किंवा उंदोन एक प्रकारे काहीतरी आवड निवड वेणो हे भजनेरो विषय रच.
हा.
तो मग याडी जगदंबा को सेवा भायान हाक मारो हमारे सीताराम बापू छोड़न चल गए.
हा. वा वा.
वो सीताराम बापू रे जीवे समू ध्यान रखाडताने वो न तेराव्या दिनेरो न्याय मळे सरू तो हम तन्मनेती बलाय तन्मनेती
हा. वा वा.
बलाय.
हानोजी एक शाव माटी र शाव शाव म्हणजे शाणो कतेरी लोक आवगे पै पामाणे येवो आवगे
हा.
चलो चाय
की माटी काही बलायनले जाव घर आत्रा म्हणजे हुची माटी र हानो चार पाच लोक आवगे ओ माहिती एक माटीन पकडली दो चाल भाग लाग चाल मार्ग चा प्यान चाल.
हा चालो चहा पेन. हा. हा. वारे वा. चा चहा पेन चा. हा.
हा आपला ताणी घर बसार दिनो घरेर बाईन केन लगो ने <laughs> चान मान भेने चा बाई उमेती आवडी आवडी आके काढ घरे हम साखऱ्या छे नी पती छे नी आणि ही रिकाम टोमळ्या लहान बसार मेलो छे
हा. औ. हा. हा घरे मै. हा. हा. हा.
वरा
हम्म. वरा.
वरा गोळ घालिया वरा काय लहान बसार मेलो ते तीन चार लोक ना चहा पत्ती छे नी
हा. वरा. घरे चहा पत्ती छे. हा.
हा देखेश नी काही नाही पुची नी ल्याई काय आता येंडो माटी म्हणू काय ये तो कळे नी बदलामी तार कोणी मारव ये नी.
हा. मार हा.
गचपरा बात लावू ये दरवाजे माहिती निकळो.
हा. वा वा. निकळो.
हा तू जताणू कला घेऊन बोलबाल कर.
कर.
हुणे आज पाणी एक एक पामणे दुसरे पाणी अतराज वेळे माई माटी दकाने प आणि ओतरेची वेळे माई बाई हुशार घरेर बाई हुशार चावच.
चलो गो. हा. बाई हुशार. हा. हम्म.
ही घर प्रपंच किती चालायचं बाई कंदी नाही तर काही काही बाई व मांगे वाळे ना भरभर बलटा धला तसं.
बाई ती. हा. हा ले जो.
हा उद्या उमारी आणि मुंडी आली रे बात खर्च नाही पण काय सर तो बाई हुशार बाई हुणे आज के ना की भिया तम कोणसे कडा बेंबियास गे रे रे का काय गो माटी कलागो अतरा खराब छ कलागो आयवे पामणे ना दोरेती बांधन कुटेशिवाय रे
हा. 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 उकरण आवगे. भारी खराब. हा. हा. रेनी.
दोरेती बांधन कुटेशिवाय रे नी भाई साशी असो ये तम्यान बचारी चुका लागो मग तम सांभळो मग सांभळो मन काय चा मानून परा देणो.
बांधण कुठे? हा. वसोच. हा वो परा देणो.
हा आत्रेची वेळे माई माटी घर नाव तो चारी पामण ई लक लाख पर लागो.
वाट पकडे.
हा अवोतरा मागो माटी कचे कचे पामण कत गे <laughs> काही माटी का लागो असे कसे पामण मळे.
हा. माटी. हा. असे पामळ. हा. असे पामळ मळे तो ना. असेच मळे का?
हा मन का लागो दोर्द.
हा. हा. दोर्द.
हा पण देना का कोणी काय तू एक लागो इमेती पाप आणि उमेती पाप
हा. हा देना केवळ तो तू गळे देवाळचं.
तूच गळे देवार दिनो कोणी तो तूच गळे देरोची कच लाभेम दोरला ला दोर माटी हातेम दोर लेल दो आंग पामणा किमे घ्यायचे ये चौकेशा होती माटी लार लार दोरले ताणे आणि पामण अंग आणि इमेती हाक मारे बरोबर चारी पाची पामण होतो देख बापरे बाहेर वाद खर्चक लागो दोर लेणारो भडको रे भडको जना ई माटी का थांबा दोरले जाव दोर बाप रे का लागो नक्की बांधन कुठे शिवाय माटी रे नाही.
हा. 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 वा वा. आणि घेत केवढी? हा. अंग अंग पामळ. ही दोर. हा. वा वा. તમારા સાથ દોર દોર રે ની.
<laughs> जुई जीव पामणच आणि एक लक्ष राशी रे दोरे माई आपण बंदाय वाळा छा आणि होत दो चोरे रे दाबडे माहिती बचे सारू भगवाने रो नाम भगवाने रो
हा. वा वा. બંધાય વાળા. जे. हा निकळेल नाव. नाव.
नाम.
कारण तमामेन जीवने में विचार करे.